आम्ही दोन चार दिवसापूर्वी तिरुपती बालाजीवरून जाऊन आलोत बघा. तिथल्या लोकांचा बराचसा अनुभव आम्हाला आला तिथं. इकडून मी आणि माझे मित्र संदीप ठोंबरे, अतुल जाधव, आम्ही तिघंजणच गेलो होतो. तिथं कुठलीही काही बुकिंग वगैरे न करता आम्ही डायरेक्टली गेलो होतो. त्याच्यामुळे आमची तिथं जरा परेशानी पण झाली. परेशानी यासाठी झाली की तिथं आम्हाला लॉकर टायमावर मिळालं नाही आणि दुसरे म्हणजे रूम तर मिळालीच नाही. पण लॉकरसाठी अक्षरशः आम्हाला नऊ तास तिथं लाईनमध्ये थांबावं लागलं. म्हणजे आमचीच नाही तर अशा बऱ्याचशा व्यक्तींची तिथं परेशानी होती. परेशानी होण्याचं कारण काय आहे की तिथं लॉकर पाहिजे तसे तेवढे अवेलेबल नाही आहेत. कारण नऊ नऊ दहा दहा तास तर लोकांना तिथं लाईनमध्ये फक्त बॅगी ठेवण्यासाठी थांबावं लागतं आहे. आता एवढं मोठं देवस्थान आहे ते, मला तर वाटतं बहुतांश सर्वात जास्त तिथं देणगी तिथं जमा होत असेल. मग तिथलं मॅनेजमेंट एक नंबर असायला पाहिजे होतं. आणि दुसरी परेशानी अशी झाली आमची की तिथं एकतर आम्हाला काही माहीत नव्हतं, नवीनच होतो आम्ही, त्याच्यामुळे थोडीफार परेशानी होणारच होती. पण दुसरी परेशानी अशी झाली की तिथं आपण जर हिंदी बोललो तिथल्या लोकांना तर त्यांना लगेच कळून जातं, मग ते त्यांच्याच लँग्वेजमध्ये बोलणार. यामुळे थोडीशी जास्त परेशानी झाली. तिथले लोक थोडेसे कॉपरेट करत नाही आपल्यासारख्या लोकांना, किंवा जे सेवेकरी आहेत तिथले त्यांना कमीत कमी हिंदी येणं, हिंदीमधून त्यांनी समजावून सांगणं हे महत्त्वाचं होतं. कारण आपल्यासारखे महाराष्ट्रातले लोक काय हे खूप भोळे आहेत आणि प्रामाणिक आहेत, हे चांगल्या मनाने विचारायला जातात, पण त्यांची भाषा उद्धट असते आपल्याला बोलायला, मग त्यावेळेस आपलं ते डोकं खराब होतं. पण विषय काय असतो, आपण दुसऱ्या राज्यात गेलेलो असतो, त्यावेळेस तिथं काय करू शकत नाही आपण. आणि विषय म्हणजे आपण दर्शनासाठी गेलेलो असतो, दर्शन वगैरे होतं तर व्यवस्थित, दर्शनासाठी काही अडचण नाही येत. माहिती नसल्यामुळे आपल्याला जास्त प्रॉब्लेम येतो. पण ज्याला माहिती नाही आहे त्याने शक्यतो तिथं जाऊच नाही. जर सोबत कोणी माहितीवाला असेल तर मग जाण्याला काहीच अडचण नाही. आम्हाला कोणालाच काही माहीत नव्हतं, आम्ही डायरेक्टली तिथं गेलो. मग तिथं गेल्यानंतर मग प्रत्येक गोष्टीला आम्हाला सामोरं जावं लागलं. पण मला म्हणायचं आहे, असे बरेचसे लोक येतात त्यांना माहीत नसतं, तिथल्या लोकांनी तेवढं कॉपरेट करायला पाहिजेत. तिथले सेवेकरी उद्धट बोलता हो. आपले शेगावचं जे मंदिर आहेत तिथले सेवेकरी बघा आणि बालाजीमधले सेवेकरी बघा, जमीन आसमानचा फरक दिसेल तुम्हाला. शेगावच्या मंदिराला नो चॅलेंज आहेत. तिथली साफसफाई आणि तिथले सेवेकरी हे खूप प्रामाणिक आहेत. ते मंदिराचं मॅनेजमेंट जे आहे ना, तसं नाव ठेवता नाही येत, पण जसं आहे त्याच्यापेक्षा अजून चांगलं पाहिजे होतं. जसं लॉकरसाठी आम्ही नऊ तास तिथं थांबलो, ते थांबायला नाही पाहिजे होतं, एक तास खूप झाला. आता त्यांना माहिती आहे, ते देवस्थानवाल्यांना माहिती आहे, मॅनेजमेंटला माहिती आहे तिथल्या इथं पब्लिक किती येते, मग त्या हिशोबाने तिथं त्यांनी लॉकर बांधायला पाहिजेत, लॉकर ठेवायला पाहिजे, रुमा बांधायला पाहिजे. तिथले ब्राह्मण करोडपती आहेत, करोडपती, विचारही करू शकत नाही आपण. पण आपण जातो श्रद्धेच्या भावनेने.
मग तिथे गेल्यानंतर काही ना काही देणगी देतोच आपण, एवढ्या लांबून तिथं जातो म्हटल्यावर. पण ती देणगी मंदिराच्या उपयोगात आणा ना तुम्ही. जिथं पाच मजली बिल्डिंग बांधली ती दहा बांधा, रुमा काढा एक्स्ट्रा. रिकाम्या पडल्यात चालतील ना सध्याला, कालांतरानं भरणारच आहेत, पब्लिक वाढणारच आहे, जाणारच आहेत पब्लिक तिथं. तिथं जो हॉल आहेत ते हॉल पूर्णपणे भरलेले असतात, पाय ठेवायला जागा नसते तिथं, झोपलेले असतात लोक तिथं. त्या लोकांना ओलांडून मग समोर जावं लागतं. आणि आपल्यासारखे नवीन असते ते आपल्यासारख्यांना योग्य वाटत नाही, पण तिथं तोच पर्याय आहेत.